तर कोण होते हे महाराज भीम, ज्यांना कुठल्याही तपश्चर्येच्या शिवाय मातेश्वरी नर्मदा मैयेशी विवाह करण्याची संधी मिळाली होती. तर ज्यावेळी मी तुम्हाला नर्मदा उत्पत्तीची कथा सांगितली, तर या नर्मदा उत्पत्तीच्या कथेमध्ये जेव्हा मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा महादेवांनी असं ऐलान केलं की जो कोणी माझ्या कन्येला स्पर्श करेल त्याच्याशी मी विवाह लावून देईल माझ्या कन्येचा, त्यावेळी या सगळ्या स्पर्धेमध्ये अग्निदेव जे होते ते अतिशय अग्रेसर होते, ते सगळ्यात पुढे होते आणि त्यांना असं वाटत होतं की माझाच विवाह या नर्मदेशी व्हावा, या कन्येशी माझाच विवाह व्हावा. आणि त्यावेळी ते मग इतके अग्रेसिव्ह झाले होते की ते अगदी अक्षरशः ते तळपत होते. आणि मग त्यांचं ते अग्रेशन बघून महादेवांना अतिशय संताप आला आणि महादेव तिथे उभे राहिले आणि त्यांनी ते श्राप दिला की तुझं स्वतःवर अजिबात संयम नाहीये, तर मी तुला श्राप देतो की तुला मनुष्य योनी प्राप्त होईल. मग त्यावेळी अग्निदेवांना आपली ही चूक उमगते आणि मग अग्निदेव त्यांच्या पुढे हात जोडून उभा राहतात आणि म्हणतात की मला माफ करा, मला माझी चूक समजली आहे, परंतु मला मनुष्य योनीत जाण्याचा शाप देऊ नका. मग त्यावेळी महादेव सांगतात की आता मी जे काही सांगितले ते तर होणारच आहे, पण आता मी तुला उशाप देतो की तुझी जी ही इच्छा आहे की नर्मदेशी विवाह करण्याची एवढी तुझी तीव्र इच्छा आहे ती काही कालावधी करता का होईना मनुष्य योनीमध्ये ही पूर्ण होईल. आणि त्यानुसार अग्निदेव जेव्हा मग त्यामुळे मग अग्निदेवांना हे मनुष्य योनीमध्ये महाराज भीमेश्वर म्हणून प्राप्त होतो मनुष्य योनी आणि त्यांचा काही कालावधीकरिता नर्मदेशी विवाह होतो. आणि दुश्मन म्हणजे कोण, तर इंद्राचा जो पुत्र होता पुष्कर, तर ह्या पुष्कराला देखील एकदा मनुष्य योनी मिळण्याचा शाप मिळाला होता आणि त्यावेळी त्याने देखील उशाप मागितला. तेव्हा मग त्याला सांगितलं गेलं की ठीक आहे, तुला जरी मनुष्य जन्म मिळाला तरी एका दिव्य मातेच्या पोटी, साक्षात नर्मदेच्या पोटी तुझा जन्म होईल असं मी उशाप देतो. आणि त्यानुसार पुष्कराला देखील या जन्मामध्ये साक्षात नर्मदेच्या पोटी दुश्मन नावाने तो जन्माला आला. आणि अशा पद्धतीने गगनप्रिय राक्षस म्हणजे जो हिरण्यकश्यपूचा जो मुलगा होता प्रल्हाद, प्रल्हादाचा मुलगा विरोचन, विरोचनाचा मुलगा महाराज बाणासूर आणि महाराज बाणासुराचा हा मुलगा म्हणजे गगनप्रिय राक्षस. या गगनप्रिय राक्षसाने देखील वरदान असंच मागितलं होतं की माझा जर कोणी वध करू शकेल तर तो फक्त नर्मदेचा पुत्र असावा, कारण त्याला माहिती होतं की नर्मदा ही कौमारी स्वरूपामध्ये आहे, कुमारिका स्वरूपात आहे, तिला पुत्र होणे शक्य नाहीये. त्यामुळे त्याने तसं वरदान मागितलं होतं. आणि मग पुढे जाऊन ह्या नर्मदेच्या पुत्राने दुश्मनाने जो आहे या गगनप्रिय राक्षसाचा वध केला. तर अशा पद्धतीचं हे उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेमध्ये देखील लागतं. रामपुरा हे ठिकाण, इथे भीमेश्वर शिवलिंग आपल्याला बघायला मिळतं. त्याच्याच पुढे अर्जुनेश्वर म्हणून आहे, जी कार्तवीर्य अर्जुनाची तपोभूमी आहे. पुढे धनादेश्वर म्हणून आहे, जे कुबेराची तपोभूमी आहे. या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केल्यानंतर त्याला धनाधिपती अशी पदवी मिळाली. असं ही कुबेराची तपस्थली आहे धनेश्वर. त्यानंतर पुढे मांगरोल हे ठिकाण येतं, ही मंगळाची तपोभूमी आहे. मंगलेश्वर महादेव मंदिर आपल्याला इथे बघायला मिळतं. या ठिकाणी तपश्चर्या केल्यानंतरच मंगळाला ग्रहांमध्ये स्थान मिळालं. इथे अंगारिका चतुर्थी दिवशी जर तुम्ही शिवाभिषेक केला तर तुमचे काही संकट असतील तर ते दूर होतात किंवा तुम्हाला मंगळ दोष असेल तर तो दूर होतो. त्यानंतर पुढे जे आहे बद्री केदारेश्वर म्हणून तीर्थ येतं, ही पाराशर ऋषींची तपोभूमी आहे. आणि तुम्ही बघायला गेलात तर जिओरपासून ते पोईच्यापर्यंतचा जो भाग आहे, जिओरपासून पोईच्यापर्यंतचा हा सर्व भाग जो आहे तर छोटे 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 म्हणजे अगदी एक एक सेंटीमीटरच्या अंतरावर जरी म्हणाल तरी तुम्हाला शिवलिंग बघायला मिळतात. तर या ठिकाणी रामायणातील सगळे जे पात्र आहे त्यांनी इथे येऊन तपश्चर्या केली होती. ज्याप्रमाणे युधिष्ठिराने मार्कंडेय ऋषींना प्रश्न विचारला होता की नर्मदा ही तर फक्त एक नदी आहे आणि मग तुम्ही तिला आश्चर्यकारक का म्हणता? त्याच पद्धतीने एकदा जेव्हा राम रावणाचा वध करून अयोध्येमध्ये परत आले त्यावेळी राम राज्य तर करत होते परंतु ते अतिशय खिन्न होते आणि त्यांना राज्य करताना तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. हे वशिष्ठ ऋषींच्या लक्षात आलं आणि मग वशिष्ठ ऋषींनी रामाला विचारलं की तुझ्या हातून एवढ्या मोठ्या राक्षसाचा वध झालेला आहे परंतु त्याचा कुठल्याही प्रकारचा आनंद तुझ्या चेहऱ्यावर दिसत नाही, तर काय झालेलं आहे? तर त्यावेळी रामाने सांगितलं की जरी मी रावणाचा वध केला असला तरी पण माझा ज्या कुळामध्ये जन्म झालेला आहे, क्षत्रिय कुळामध्ये जन्म झालेला आहे, हे माझं कुळ म्हणजे गोब्राह्मण रक्षण करणाऱ्यांचं कुळ आहे आणि माझ्या पूर्वजांनी कायम गायींची आणि ब्राह्मणांची रक्षा केलेली आहे. आणि असं असताना माझ्या हातून जरी रावण राक्षस होता तरी माझ्या हातून एक ब्रह्महत्या झालेली आहे आणि या ब्रह्महत्येचं पापक्षालन कसं करू असा मला प्रश्न पडलेला आहे. त्यावेळी वशिष्ठ ऋषींनी सांगितलं रामाला की तू जाऊन जे आहे नर्मदेच्या किनारी जाऊन तपश्चर्या कर आणि तिथेच तुझं पापक्षालन होईल. त्यावेळी रामाने देखील युधिष्ठिरासारखा वशिष्ठ ऋषींना प्रश्न विचारला की नर्मदा तर एक नदी आहे आणि तिच्या किनाऱ्यावर जाऊन माझं पापक्षालन कसं होईल?
त्यावेळी वशिष्ठ ऋषींनी जी नर्मदेची महती सांगितली त्याला नर्मदा महात्म्य असं म्हटलं जातं, ज्याचा उल्लेख वशिष्ठ संहितेमध्ये येतो. आणि जसं मार्कंडेय ऋषींनी युधिष्ठिराला नर्मदा मैयाची महती सांगितली तर त्याच्या संकलनाला आपण नर्मदा पुराण असं म्हणतो. त्याचप्रमाणे जी वशिष्ठ ऋषींनी रामाला नर्मदेबद्दल महती सांगितली त्याच्या संकलनेला त्याचं जे संकलन आहे त्याला नर्मदा महात्म्य असं म्हटलं जातं. वशिष्ठ संहितेमध्ये एक 60 अध्यायांचं हे नर्मदा महात्म्य कथा आपल्याला ऐकायला मिळतात, त्यामध्ये हा भाग येतो. तर मग जेव्हा रामाने नर्मदेची महती ऐकली त्यावेळी राम स्वतः या ठिकाणी नर्मदा किनाऱ्यावर तपश्चर्येला आले आणि मग साक्षात राम तपश्चर्येला आलेले आहेत म्हटल्यावर सगळेच लक्ष्मण, हनुमान, विभीषण, नळ, नील, सुग्रीव हे सगळेच जण इथे तपश्चर्येला येऊ लागले. आणि मग तुम्ही बघाल तर छोटे फुटाफुटावर छोटे छोटे शिवलिंग तुम्हाला दिसतील. रामेश्वर, लक्ष्मणेश्वर, नलेश्वर, नीलेश्वर, विभीषणेश्वर, सुग्रीवेश्वर असे जे काही तुम्हाला रामायणामधले पात्र माहिती आहेत त्या सगळ्यांनी इथे येऊन पापक्षालनासाठी जे आहे तपश्चर्या केली. जसं मी तुम्हाला पहिल्यांदाच म्हटले की नर्मदेच्या किनारी जवळजवळ 60 करोड 67 लक्ष तपश्चर्या झालेल्या आहेत. म्हणजे जे आपण नर्मदेच्या किनाऱ्यावर एक पाऊल पुढे टाकलो तर आपले 100पेक्षा अधिक जे आहे तपस्थली आपण ओलांडलेला असतो. एवढा सकारात्मक ऊर्जेने भरलेला हा किनारा आहे आणि तेवढी ती ऊर्जा स्वतःमध्ये संपादन करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर त्यानंतर पुढे येतं मार्कंडेयेश्वर तीर्थ येतं, त्यानंतर शुकेश्वर, शुकदेवांची ही तपोभूमी आहे. त्यानंतर कोटेश्वर, म्हणजे अनेक कोटेश्वराचे मंदिर तुम्हाला या नर्मदा किनारी बघायला मिळतील. म्हणजे जेव्हा कोटी कोटी संख्येने कोणीतरी येऊन तपश्चर्या करतं त्यावेळी तिथे कोटेश्वर म्हणून तिथे शिवलिंग स्थापन करण्यात येतं. तर या ठिकाणी कोटी कोटी सैन्य, वानर सैन्य जे आहे ते सगळं आलं होतं आणि त्या सगळ्यांनी इथे तपश्चर्या केली होती. तर इथे हे कोटेश्वर म्हणून शिवलिंग आहे. त्यानंतर देवेश्वर, वाल्मिकेश्वर, मणिनागेश्वर, शूल असं म्हणजे शूलपानेश्वर ते विमलेश्वर जर आपण बघाल तर एकेका फुटावर तुम्हाला हे सगळे तीर्थक्षेत्र बघायला मिळतात. हे सगळे पायी परिक्रमेमध्ये आपल्याला बघायला मिळतात. परंतु आता आपलं दुर्दैव असं आहे की पूर्वी जे एवढे 60 करोड 67 लक्ष तीर्थ होते त्यापैकी आता फक्त 459 तीर्थ जे आहे ते आपल्याला म्हणजे अस्तित्वात राहिलेले आहेत. आणि आता मागच्या 2 वर्षात तर जे पूर आले त्या पुरामुळे तर फक्त आता 352 तीर्थच जे आहेत हे नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर आपण त्याचं दर्शन घेऊ शकतो. हे एवढे फक्त 352 तीर्थच जे आहे शिल्लक राहिलेले आहे. असं करत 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 आपण जो प्रवेश करतो ती पुढील नगरी म्हणजे कृष्ण नगरीमध्ये आपण प्रवेश करतो. कृष्णपुरी ज्याला म्हणतो, आजच्या युगामधील त्याचं नाव आहे भालोद. भालोद या ठिकाणी आपण प्रवेश करतो. भालोद ह्याचा उल्लेख नर्मदा पुराणामध्ये देखील येतो. नर्मदा पुराणात सांगितल्यानुसार भालोदला जर कोणी 3 रात्र मुक्काम केला परिक्रमेदरम्यान तर त्याला 10,000 वर्ष नर्मदा किनारी निवास केल्याचं पुण्य या ठिकाणी मिळतं. आणि भालोदचं आणखी वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आमच्या सगळ्यांचे जे सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्स जो परिवार आहे आमचा, यास आमच्या सगळ्यांचे जे गुरु आहेत परमपूज्य श्री प्रतापे महाराज, हे प्रतापे महाराजांचं आश्रम या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं. एकमुखी अखंड शाळीग्रामातील दत्तमूर्ती या ठिकाणी आहे. अतिशय ऊर्जेने भरलेली, म्हणजे कॉस्मिक एनर्जी ज्याला म्हणतात ती या मूर्तीत जाणवते, या मूर्तीमध्ये आपल्याला अनुभवायला मिळते. असं अतिशय एक दिव्य क्षेत्र भालोद या ठिकाणी आपण प्रवेश करतो आणि भालोद या ठिकाणी आपण आता दर्शन करतो. या भालोदच्या आसपासच आपल्याला गौतमेश्वर, अहिल्येश्वर, त्यानंतर रामेश्वर, मोक्षेश्वर, सिद्धेश्वर, तापेश्वर, वरुणेश्वर, कुसुमेश्वर, त्यानंतर कुंभेश्वर असे अनेक तीर्थक्षेत्र बघायला मिळतात. आणि त्यातीलच एक आणखी महत्त्वपूर्ण क्षेत्र म्हणजे अनर्केश्वर तीर्थ आपल्याला इथे बघायला मिळतं. तर अनर्केश्वर ही साक्षात यमाची तपोभूमी आहे. आता तुम्ही म्हणाल की यमदेवाला काय गरज पडली बाबा ह्या भूतलावावर येऊन तपश्चर्या करण्याची, तर ह्याची पण अतिशय एक रंजक कथा आहे की काय झालं, खूप पूर्वी यमदेव जे आहेत ते अगदी त्रासावले गेले की काय हे लोक पाप करतात आणि हे पाप करून वरती येतात, मग मी त्यांना शिक्षा द्यायची, यांचे पाप बघून वेगवेगळ्या शिक्षांना ठोठावायच्या. आणि मग हे सगळ्यामध्ये यमदेवांना ह्या गोष्टीचा कंटाळा आला, पापांची शिक्षा देण्याचा कंटाळा आला. आणि मग ते ब्रह्मदेवांकडे गेले आणि त्यांनी ब्रह्मदेवांना सांगितलं की मला जे आहे ह्या नोकरीतून राजीनामा द्यायचा आहे बाबा, आता मला ही काही तुमची नोकरी करायची नाहीये शिक्षा देण्याची. मग त्यावेळी ब्रह्मदेवांना पण वाटलं की अरे बापरे, आता ह्याला आपण एवढं ट्रेनिंग वगैरे दिलंय आणि आता हा नोकरी सोडायचं म्हणतोय, आता पुन्हा नवीन कोणीतरी हायर करायचं, त्याला पुन्हा हे सगळं ट्रेनिंग द्यायचं, ह्याच्यामध्ये माझा खूप वेळ जाईल. तर त्यावेळी मग ब्रह्मदेव विचार करतात की ते म्हणतात की ठीक आहे, तू लगेच आत्ता लगेच काही हे नोकरी सोडण्याचा विचार करू नको, तू एक काम कर, काही दिवसासाठी जे आहे ते सुट्टीवर जा, तू जरा सुट्टीवर जाऊन ये, तुला सुट्टीवरून जाऊन आल्यावर तुला पण जरा फ्रेश वाटेल आणि मग तू ठरव की राजीनामा द्यायचा आहे की नाही द्यायचा आहे. मग त्यावेळी यमदेव जे आहेत ते या भूतलावावर येतात आणि इथे नर्मदा किनारी ते वावरताना त्यांना ही नर्मदेची महती समजते आणि त्यावेळी ते देखील तिथे तपश्चर्या करतात, त्यांच्या मनशांतीसाठी, त्यांच्या आत्मशांतीसाठी तपश्चर्या करतात. आणि ते या ठिकाणी एक अनर्केश्वर म्हणून शिवलिंग स्थापन करतात आणि तिथे असं ते वरदान प्राप्त करतात की जो कोणी अनर्केश्वर शिवलिंगाचं मनोभावे दर्शन करेल आणि नर्मदा परिक्रमा करून आपलं पापक्षालनासाठी प्रयत्न करेल त्यांना नरकाचं दार दिसणार नाही. म्हणजे त्यांनी काय केलं, इथे येऊन त्यांच्याकडे जो येणारा फ्लो होता सगळा तो थोडासा स्टॉप केला, तो थोडा कमी केला आणि मग त्यांचं माइंड फ्रेश झालं. ते पुन्हा ब्रह्मदेवांकडे गेले आणि म्हणाले की आता मी माझा राजीनामा देण्याचा जो काही विचार आहे तो बदललेला आहे, आता मी पुन्हा माझ्या माझ्या नोकरीमध्ये रुजू होत आहे. आणि मग ब्रह्मदेवांना सुद्धा खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं हे ऐकून. आणि मग अशा पद्धतीने यमदेवांनी देखील इथे नर्मदा किनारी अनर्केश्वर म्हणून जे आहे हे शिवलिंग इथे स्थापन केलं. बोलो नर्मदा मैया की जय.